काँग्रेसला गाडण्यासाठी बाळासाहेबांनी दिवस रात्र एक केला. बाळासाहेब म्हणायचे, माझी शिवसेना काँग्रेस होईल त्या दिवशी माझं दुकान मी बंद करेन, हे जाहीरपणे बाळासाहेबांनी म्हटलंय. आणि त्याच काँग्रेसला आपण डोक्यावर घेतलं, मांडीला मांडी लावून बसता आणि आपण बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार स्थापन केलं. बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे घेऊन चाललोय. सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं सरकार म्हणून आज आपण काम करतोय. आणि म्हणून ही शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी घाम गाळला, रक्ताचं पाणी केलं, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, कोणी जेल भोगल्या, कोणी केसेस अंगावर घेतल्या, कोणी पक्षासाठी वाटेल ते केलं आणि म्हणून ही मोठी शिवसेना उभी राहिली. ही Balasahebanchi Shivsena आहे, बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना आहे.